नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमचं आपल्या कोकणकर प्रथमेश चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत Babulnath Mandir. भगवान शिवाला समर्पित असलेले हे एक प्राचीन हिंदू मंदिर आहे. गिरगाव चौपाटीजवळ एका छोट्या टेकडीवर वसलेले हे मंदिर शहरातील सर्वात जुन्या मंदिरापैकी आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला आधी ग्रँट रोड किंवा चर्नी रोड या स्टेशनवर यावे लागेल.
हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे बाबुलनाथला. बघा आता सगळेजण दर्शन घेतील.
स्टेशनवरून बसेस, टॅक्सी सेवा उपलब्ध आहेत. जर चालत येणार असाल तर पंधरा वीस मिनिटाचा डिस्टन्स आहे. बहुतेक लोक ग्रँट रोड स्टेशनवरूनच येतात. माझ्यासोबत माझे फ्रेंड शुभम, सागर, राकेश आणि दीपेश असे आम्ही चार पाच जण इथे आलो आहोत. मंदिरात प्रवेश करताच प्रथमतः तुमची बॅग चेक केली जाते. जर कोणी वयस्कर असेल किंवा कोणाला चालता येत नसेल तर त्यासाठी लिफ्टची सुविधा या मंदिरात आहे. लिफ्ट चार्जेस एक रुपयाची पावती दिली जाते. बाबुल वृक्षाच्या देवाच्या रूपातील शिव हे या मंदिरातील मुख्य देवता आहे. विश्वासू लोक मंदिरात चढून शिवलिंगाचे दर्शन घेतात आणि परमेश्वराचा आशीर्वाद घेतात. सुमारे दोन शतकांपूर्वी मलबार हिल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगराळ प्रदेशाचा आग्नेय भाग, जेथे भगवान बाबुलनाथांचे प्राचीन मंदिर आहे, एका पांडुरंगाचे होते, जो एका श्रीमंत सोनाराचा होता. त्याची गुरे आजूबाजूला चरत होती. चराऊ जमीन असल्याने पांडुरंगाच्या गोठ्याची काळजी घेणाऱ्या बाबूला काळजी घेण्यासारखे काहीच नव्हते. एकदा अचानक कपिला गायीने दूध देणे बंद केले हे बाबूलच्या लक्षात आले. चौकशी केल्यावर बाबूलने सांगितले की गाय घरी येण्यापूर्वीच एका बिंदूवर आपले सर्व दूध काढून देते. हे ऐकल्यावर पांडुरंग दुसऱ्या दिवशी ते दृश्य पाहायला गेला तेव्हा ती कपिला गाय तिच्या नेहमीच्या कृतीची पुनरावृत्ती करत होती. तेव्हा तो भारावून गेला. तेथे त्याला एक मोठे शिवलिंग दिसले. हे तेच ठिकाण आहे जिथे मंदिर बांधले गेले.
सीडी चढून मंदिरात वरती आल्यावर राईट साईडला चप्पल स्टँड आहे. इथे काही अशा पिशव्या ठेवल्या आहेत आणि त्यांच्यावर नंबर सुद्धा आहे. इथे आपले चप्पल काढू शकता तुम्ही. ही सुविधा एकदम मोफत आहे. खूप छान सुविधा आहे. इथे बाजूला भिंतीवरच आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. इथे आपल्याला एक मारुतीचे मंदिर दिसेल. बाबुलनाथ मंदिरातील शिवलिंग आणि मूर्ती मूलतः बाराव्या शतकात तत्कालीन हिंदू राजा भीमदेव याने पवित्र केल्या होत्या. कालांतराने मंदिर गाडले गेले. मग सतराशे ते सतराशे ऐंशी या कालावधीत मूर्ती पुन्हा शोधण्यात आल्या. पहिले मंदिर सतराशे ऐंशी साली बांधले गेले. नंतर पुढे बडोदा संस्थानाचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या योगदानाने अठराशे नव्वदमध्ये मोठे मंदिर बांधले गेले. नंतर एकोणीसशे साठमध्ये विजेचा कडकडाट आणि शिखराला झालेल्या नुकसानीमुळे सध्याच्या मंदिराची उंची खूपच कमी झाली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापर्यंत babulnath Mandir हे मुंबई शहरातील सर्वात उंच रचना आणि स्थानांपैकी एक होते. मंदिर खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. इथे येऊन मन एकदम प्रसन्न होतं. इथे श्रावण महिन्यात आणि सोमवारी भाविकांची गर्दी जास्त असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.